ठीक आहे मित्रांनो, आज कोरेगावचं हिंदकेसरी मैदान 2025. सर्वजण या मैदानाची आतुरतेने वाट पाहत असतात, कारण कोरेगावचं मैदान हे मानाचं हिंदकेसरीचं मैदान आहे आणि या मैदानामध्ये हिंदकेसरी चिमण्या व आदत किंग बायजा यांचा पायरा झाला होता व गट क्रमांक 12 मध्ये ही गाडी पळणार होती व गट क्रमांक 12 मध्ये ही गाडी पळाली. गाडीचा ड्रायव्हर होता शाकीर ड्रायव्हर. पण सुट्टीला नक्की काय झालं ते पहा पूर्ण व्हिडिओमध्ये. व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा मित्रांनो.